Naad Khula रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. चला तर आज मी बनवत आहे टमाट्याची चटणी जरा वेगळ्या पद्धतीने. जे भातावर चपाती भात कशासोबतही खाऊ शकता, इडलीसोबत पण खूप छान लागते आणि एकदम टेस्टी पण लागते आणि एक ते दोन दिवस राहते, खराब नाही होत. त्यासाठी इथे मी टोमॅटो घेतले आणि त्याला कट करून घेतले. एका टोमॅटोमध्ये दोन दोन भाग केलेत, हे पहा. त्यानंतर मी इथे कढईत तेल घेतले. त्या तेलामध्ये आपल्याला टोमॅटो उलटे करून असे ठेवायचे. त्यानंतर आपण इथे एक प्लेट झाकून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे, ते हलवायचं नाही आहे. पाच ते दहा मिनटं टोमॅटोला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेत भाजून, लसूण आणि बेडगी मिरची आणि लाल मिरची, हिरवी मिरची आहे. इथे मी तेल घेतले. इथे मी बेडगी मिरचीचे एकात दोन हे केले, तोडून घेतलेत. एक लाल मिरची, एक बेडगी मिरची तेलामध्ये ॲड केले. त्यानंतर इथे शेंगदाणे आणि बाकीचं आपलं हिरवी मिरची चार आणि लसणाच्या पाकळ्या इथं आपण भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत तिकडं आपले टोमॅटो पण रेडी होत आहेत. एक दोन मिनटाला भाजून घ्यायचं आहे, कारण हे पहा इथं टोमॅटो आपले एकदम मऊ असे शिजलेत. याच्यावरची साल आपल्याला नाही काढलं तरी चालतंय. आपण इथे शेंगदाणे, हिरवी मिरची भाजून घेतले. त्याला भाजून आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे टोमॅटोला आपल्याला आता हलवायचं आहे, थोडंसं वरखाली करायचं आहे. हे पहा आपला टोमॅटो कसा एकदम मऊ असा झालेला आहे. इथं आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण भाजलेलं आहे शेंगदाणे, मिरची, ते इथं ॲड करायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर इथे एक दोन मिनटाला प्लेट झाकून ठेवायचं आहे. हे पहा सगळं मिक्स झाले, एकजीव झालेला आहे. त्याचबरोबर इथे आता आपल्याला कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ते ॲड करायचं आहे इथे आणि वरखाली करायचं आहे आपल्याला आणि एक दोन मिनटं परत प्लेट झाकून ठेवायचं आहे इथं.
खूप छान लागते कोथिंबीरच्या काड्या घालून. अशा प्रकारे तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला सांगा कशी होती तुमची resipi. आणि माझी resipi तुम्हाला आवडल्यास लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा. हे पहा, आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घेतले. हे पहा, मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याच्यात दुसरं काही ॲड करायचं नाही आहे इथे, फक्त आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सगळं. वरून आपण इथे थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालू शकता, नाही आवडत असलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते. मीठ वगैरे आपण आधीच ॲड केले, त्यामुळे इथे मीठ वगैरे काहीच ॲड करायचं नाही. फक्त आपल्याला दोन ते तीन मिनटं. हे पहा, रेडी झाले आपली टोमॅटोची चटणी. एकच नंबर दिसायलाही खायलाही. गरम गरम भातावरती टोमॅटोची चटणी एकच नंबर, अप्रतिम. तोंडातला स्वाद तुमचा जाणारच नाही, इतकं भारी आहे. चला तर ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला माझी resipi. लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या वेळी.